बायको ड्रायव्हिंग शिकतीये. गाडीला आता कुठे पोहोचवणार आहे, चरवणार आहेत मला माहित नाही. माझ्या आयुष्याचे स्टेअरिंग तिच्याच हातात आहे. कुठे मला पोहोचवणार आहे माहिती नाही. शिकू दे तोपर्यंत ड्रायव्हिंग. माझ्यावर असलेला राग सगळा गाडीवर काढतीये. बापरे, ही गाडी चालवताना मला इतकं टेन्शन येतं. तिकडे किलोमीटरचा काउंटर वाढतो आणि माझ्या टेन्शनचा.
हा, कर पार्क.
हा, चला सुटलो. झालं एकदाच बाबा ड्रायव्हिंग शिकून.